Dharana. लेखक Tushar Gunjal. भाग दुसरा. मी डोळे उघडले तेव्हा मला कळलं की माझ्या कुलाब्यातल्या हॉस्टेलमधल्या माझ्या चारशे सतरा नंबरच्या सी फेसिंग रूममध्ये माझ्याच बेडवर मी पसरली आहे. आरू आजीनं माझं डोकं तिच्या मांडीवर घेतलंय. डोकं फुटून जीव जाण्याची शंभर टक्के गॅरंटी देणाऱ्या त्या फिट्समधून मी खरंच वाचलीये की हे माझं स्वप्न आहे? याचं उत्तर शोधत मी धडपडत उठणार तोच आरू आजीनं माझ्या कपाळावर तिचा मऊ पण सुरकुतलेला हात मायेनं फिरवला आणि विंडचाईमच्या आवाजात ती म्हणाली, उठू नकोस, पडून राहा जरा वेळ. त्या मोमेंटला मी पुन्हा सात वर्षाची झाले आणि बिचारी होत मी आरू आजीला बिलगून म्हणाले, आवाजांचा त्रास होतोय ग आरू आजी, खूप त्रास होतोय. यावर प्रतिसाद म्हणून आरू आजीनं मला थोपटलं तशी मी तिच्या कुशीत अजूनच खोल शिरले आणि तिच्या खादीच्या साडीचा पदर माझ्या दोन्ही मुठीत घट्ट पकडला. भिंचो, त्याही मोमेंट्समध्ये ना मला त्या गाल जखमी झालेल्या जॅपनीज पोरीचे थरथरणारे हुंदके स्पष्ट ऐकू येत होते. तिनं सुद्धा तिच्या बेडवरच्या रक्ताळलेल्या चादरीला मुठींमध्ये माझ्या इतकंच घट्ट पकडलं होतं. मग डेस्कटॉप सुरू होताना येतात तसे काही इलेक्ट्रॉनिक आवाज झाले आणि त्यानंतर कापऱ्या आवाजात ती मुलगी काहीतरी बरळू लागली. बी एम सा इकासेते बी एम सा, let me go. मग साऊंड सिस्टीममधून ऐकू येईल अशा एका आवाजात एक पुरुष हळुवारपणे श् असं म्हणाला तशी ती मुलगी गप्प झाली. आता तो पुरुषी आवाज शांतपणे म्हणाला, You are going to live Akari, you are going to live forever, trust me, but that will be possible only if you won't forget what I have taught you. धर्मो रक्षति रक्षितः, धर्मो रक्षति रक्षितः. हा आवाज कोणाचा आहे हे शोधण्याची तसदी मी त्याच वेळी घेतली असती ना तर पुढे मला स्वतःची मारून घ्यावी लागली नसती. पण त्यावेळी मी तसदी घेतली नाही, कारण आरू आजीच्या कुशीतनं उठताच क्षणी मला तो मार्केटिंगवाला चम्या अंकित जोशी माझ्या रूममध्ये बसलेला दिसला. त्यामुळे मी जरा शॉक्ड वगैरे झाले. माझी नजर वाचून तो लय बिचारा वगैरे होत.
Sample complete. Ready to continue?